बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाने शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा उंबरमाळी तसेच पेठ्याचा पाडा, आंब्याचा पाडा, चाफ्याचा पाडा येथील शालेय विद्यार्थ्यांना वह्या आणि खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेबांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे व भारतीय जनता पार्टीचे स्वप्नील पिचड तथा ग्रामपंचायत शिरोळचे उपसरपंच सचिन निचिते तसेच भाऊ भांगरे, भरत धोंगडे, भाऊ चौरे, द्वारका साबळे, किसन भगाले, नारायण भांगरे, अर्चना पिचड, पूजा पिचड, सुवर्णा भगाले तसेच उंबरमाळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.